ठाण्यामध्ये अकरा एप्रिलला गणेश नाईक यांचा दुसरा जनता दरबार भरणार आहे. Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये नाईक यांचा दरबार भरणार आहे. राजकीय वर्तुळामध्ये नाईक यांच्या जनता दरबाराची सध्या चर्चा रंगलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा बालेकिल्ला म्हटला जाणाऱ्या ठाण्यामध्ये अकरा एप्रिल रोजी गणेश नाईक यांचा दुसरा जनता दरबार भरणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये पार पडलेल्या नाईक यांच्या जनता दरबाराची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच रंगलेली पाहायला मिळाली आणि त्यामुळे ठाण्यामध्ये लागलेल्या आगामी जनता दरबार बॅनरमुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलंय.
चोवीस फेब्रुवारी रोजी झालेला वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार चांगलाच गाजलेला पाहायला मिळाला आणि यानंतर आता पुन्हा गणेश नाईक यांनी आपला मोर्चा ठाण्याकडे वळवलेला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गणेश नाईक यांचा बहुचर्चित जनता दरबार हा ठाण्यातल्या काशीनाथ घाणेकरमध्ये होणार आहे आणि याचीच बॅनरबाजी जी आहे ती ठाण्यातील मध्यवर्ती ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. मागच्या जनता दरबारमध्ये Eknath Shinde आणि गणेश नाईक यांच्यामध्ये चढाओढ आहे की काय अशा प्रकारचा सवाल उपस्थित करणारी चर्चा संपूर्ण ठाण्यामध्ये रंगली होती. तर त्यानंतर शिवसेनेकडून जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन ठाण्यातील आनंद आश्रम या ठिकाणी करण्यात आलं होतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता हा जनता दरबार तर नाहीये ना, किंवा ज्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाहीयेत त्यामुळे लोकांची कामं कुठेतरी अडखळली जात आहेत आणि याचसाठी दोन्ही बाजूने म्हणजे शिवसेनेकडून देखील आणि भाजपकडून देखील मोठ्या प्रमाणात जनता दरबाराचं आयोजन जे आहे ते होताना पाहायला मिळतंय. त्यामुळे या जनता दरबाराच्या माध्यमातून किती लोक गणेश नाईकांसमोर आपली गाऱ्हाणी घेऊन येत आहेत आणि किती जणांची गाऱ्हाणी ऐकून त्यांच्या प्रश्नांचं, त्यांच्या शंकांचं निराकरण होत आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.